मंत्र्याच्या दबावामुळे माझं निलंबन झाल्याचं पुण्यातल्या एका अधिकाऱ्याने म्हटलंय, जो निलंबित आरोग्य अधिकारी आहे. पुण्यातल्या निलंबित आरोग्य अधिकाऱ्याने मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित ही तक्रार केलेली आहे, दावा केलेला आहे. त्यांच्या या खळबळजनक दाव्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. भगवान पवारांवर कोणत्या मंत्र्याचा दबाव आहे असा सवाल उपस्थित होतोय. तसं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे, त्यामुळे आता संशयाची सुई कोणत्या मंत्र्याकडे आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. निलंबित आरोग्य अधिकाऱ्याने पत्रात काय म्हटलंय पाहूयात. Bhagwan Pawar म्हणतात, नियमबाह्य कंत्राटाची कामं, खरेदी प्रक्रियेची कामं आणि इतर कामात मदत करण्यास माझ्यावर दबाव टाकण्यात आला. मंत्र्यांनी वारंवार कात्रजमधील कार्यालयात बोलावून माझ्यावर दबाव टाकला. नियमबाह्य कामात मदत केली नाही म्हणून निलंबन करण्यात आलं. माझ्या विरुद्ध जुन्या तक्रारी काढून माझं निलंबन करण्यात आलं असं Bhagwan Pawar यांनी म्हटलेलं आहे. आता भगवान पवारांच्या या पत्रामुळे, या पत्रात केलेल्या खळबळजनक दाव्यामुळे काय कारवाई होणार, कोणत्या मंत्र्याचं नाव समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.